श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. हे पहा, मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे व ज्या मापाचं आपल्याला रुमाल तयार करायचा आहे ते ताट घेतलेलं आहे व त्या ताटापेक्षा आपण एक एक इंच एक्स्ट्रा कट करून घेत आहोत, रेषा आखून घेत आहोत. आपण साईडने जास्त जास्त थोडं कट करून घ्यायचं, म्हणजे आपण ज्यावेळेस रुमाल शिवतो तो रुमाल आपला बरोबर मापाचा होतो, कापड कमी पडत नाही, व्यवस्थित असा रुमाल आपल्या ताटाच्या मापाचा तयार होतो. हे मी दुहेरी कापड घेऊन कट केलेलं आहे. या ब्लाऊज पीसमध्ये आपण याआधी खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. हे पहा, हे दोन गोल मी असे शिवून घेतलेले आहेत, ते आपण असे एकमेकांवरती ठेवून शिवून घ्यायचे आहेत, उलटसुलट करायचे आहेत. चला तर आपण तयार करूया ताटावरचा रुमाल. हे पहा, आपण येथे वेगळ्या कापडाचा एक गोल कट केलेला आहे व साईडने डिझाईनसाठी पट्ट्यासुद्धा आपण वेगळ्या कापडाच्याच कट करून घेतलेल्या आहेत. त्या एकमेकींना आपण जोडून घ्यायच्या आहेत व त्याला डबल फोल्ड करून आपण टीप मारायची आहे. एक साईडने आपण त्याला फोल्ड करणार आहोत, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या पद्धतीने आपण ह्या पट्ट्या एकमेकींना जोडून घेतलेल्या आहेत व आपण याला एक साईडला डबल फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल दाखवलेले आहेत व दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरणसुद्धा शिवून दाखवलेले आहेत. बरेच उपयोगी पडणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलवरती बरेच वेगवेगळे व्हिडिओ आहेत, चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे दोन गोल मी एकमेकांवरती ठेवलेले आहेत व ते आपण शिवून घ्यायचं आहे. नंतरनं त्याला साईडनी कट करून थोडे थोडे कात्रीने कट करायचं व उलटसुलट करायचं, म्हणजे याचा गोलाकार हा व्यवस्थित येतो. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या चॅनलवरचा जो कोणता व्हिडिओ पाहायचा आहे तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही यूट्यूबवरती ताटावरचा रुमाल व Samiksha fashion creation असं सर्च करा, म्हणजे मी जे ताटावरचे रुमाल शिवलेले आहेत ते सर्व प्रकारचे रुमाल तुम्हाला पाहायला भेटतील. दरवाजाच्या तोरणसाठी सुद्धा दरवाजाचे तोरण किंवा तोरण आणि Samiksha fashion creation असं सर्च करा, म्हणजे मी जे तोरणाचे व्हिडिओ केलेले आहेत ते सर्व तोरणाचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. खूप सुंदर सुंदर असे मी दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहेत, तुम्हाला ते तोरणाचे व्हिडिओ नक्कीच आवडतील. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण हे एकमेकांवरती ठेवून उलटसुलट करून घेतलेलं आहे शिवून. आता आपण त्याला दाबटीप देऊन घ्यायचे आहे. घरच्या घरी खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज आपण तयार करणार आहोत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये हा रुमाल होतो. याला आपला खर्च फक्त लेसचा आहे, बाकी कापड हे आपले ब्लाऊज पीसचे आहे व दुसरे कापड जे आपण घेतलेले आहे ते ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड घेतलेले आहे.
हे पहा, या पद्धतीने आपण हे उलटसुलट करून घेतलेलं आहे. आता आपण जो मध्ये गोल कट करून घेतलेला आहे त्याला स्वस्तिकचे आपण चिन्ह तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे स्वस्तिक आखून घेतलेलं आहे खडूने व आपण आता त्याला लेस शिवून घ्यायची आहे. ही फक्त लेसचाच आपल्याला इथे खर्च आहे, बाकी सर्व कापड तर आपलं घरातलंच आहे. हे पहा, ही लेस आपण इथे स्वस्तिकच्या आकारामध्ये शिवून घेणार आहोत. खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज आपण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार केलेले आहेत. रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल आपण तयार करून रुखवतावर ठेवू शकतो. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये आपले ताटावरचे रुमाल तयार होतात. दरवाजासाठी सुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण दाखवलेले आहेत. कवडीचे तोरण, मण्यांचे तोरण, लोकरीचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण असे बऱ्याच वेगवेगळे तोरण आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण इथे स्वस्तिक तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे स्वस्तिक येथे हा जो गोल आहे तो या गुलाबी गोलवरती बरोबर मध्यभागी असा शिवून घ्यायचा आहे व त्यानंतर ना आपण त्याला लेसचा वापर करायचा आहे. येथे तुम्ही गोल्डन कलरची लेससुद्धा वापरू शकता. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती लेस येथे तुम्ही वापरून घ्या. मी येथे हिरव्या कलरची लेस वापरलेली आहे. हे पहा, हे आपण संपूर्ण गोलवेड्यावरती हा गोल शिवून घेतलेला आहे. आपण आता त्यावरती लेस शिवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. जो आपण गोल कट करून घेतलेला आहे त्या गोलचे धागे निघणार नाहीत, त्यासाठी आपण ते शिवून घ्यायचं आहे. लेस त्याच्यावर शिवून घ्यायची. तुमच्याकडे जाड लेस असेल तीही तुम्ही इथे वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरा. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, आपण आता येथे झालर तयार करणार आहोत. खूप सुंदर अशी फ्रील येथे आपण तयार करणार आहोत या ताटावरच्या रुमालाला. तर या पद्धतीने मी येथे फ्रील तयार करून दाखवत आहे. मैत्रिणींनो, आपण लग्नामध्ये जे सप्तपदीसाठी सुपारी वापरतो किंवा औक्षणसाठी जी सुपारी वापरतो त्या सुपाऱ्या घरच्या घरी कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. रुखवतावर ठेवण्यासाठी अनेक प्रकारचे वेगवेगळ्या वस्तू मी आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला उपयोगी पडतील असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, आपण हे या पद्धतीने हा असा ताटावरचा रुमाल तयार केलेला आहे. याची टोके आपण जोडून घेतलेली आहेत. हा आपला असा ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. आपण आता तो पाहूया. हे पहा, खूप मोठा आणि खूप छान असा ताटावरचा रुमाल आज आपण इथे तयार केलेला आहे. घरच्या घरगुती पद्धतीने कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.